अंदाजा आमचा आता कोणी लावू शकत नाही. आणि या छत्रपतीच्या मावळ्याला अरे महाराष्ट्रात सोडा, अरे कुठंच अटक होऊ शकत नाही, कुठंच अटक होऊ शकत नाही. ए रेकॉर्ड ब्रेक केला त्याने, आर रेकॉर्ड ब्रेक केला त्याने, हा पाना फुलच्या खुण्यात, आर रेकॉर्ड ब्रेक केलाय त्याने, हा पाना फुलच्या खुण्यात, म्हणतो भेटल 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 म्हणतो भेटल भेटल म्हणतो भेटल भेटल म्हणतो भेटल. कुठं कुठं भेटल कुठं म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं वाड्यात. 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 रेकॉर्ड ब्रेक केला त्याने, हा पान फुलच्या पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केला त्याने, हा पान फुलच्या पुण्यात. म्हणतो भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं वाड्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं वाड्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं वाड्यात. भेटल जावा मी गुन्ह्यात, मला अटक करावं.
अरे माझ्यासाठी झाला या खेळ, किती तपायला येरवडा जेल, येरवडा जेल, येरवडा जेल, किती तपायला येरवडा जेल. बाई बांधून मला ते नेलं, पोलिसानं अटक केलं. फरक आता राहिला ना काही नव्याने जुन्यात, फरक आता राहिला ना काही नव्याने जुन्यात. भेटल म्हणतो भेटल, भेटल म्हणतो भेटल, भेटल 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 म्हणतो भेटल जवा मी गुन्ह्यात मला अटक करावं पुण्यात. भेटल जवा मी गुन्ह्यात म्हणतो अटक करावं, भेटल जवा मी गुन्ह्यात म्हणतो अटक करावं पुण्यात. ए ए असं दहा दहा नंबरचं सरकार, असं दहा दहा नंबरचं सरकार, पंढरी फडके किंगमेकर, पंढरी फडके होता जबर, भला भल्याना करायचा गार. हवन ज्ञान झाल्याचं फॅन, हवन ज्ञान झाल्याचं फॅन, शक्य या जमान्यात. हवन ज्ञान झाल्याचं फॅन, शक्य या जमान्यात. धन्यवाद, धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की. अरे पाहुणे आदा पब्लिक फिदा, पाहुणे आदा पब्लिक फिदा होती आजच्या गाण्यात. पाहुणे आदा पब्लिक फिदा होती आजच्या गाण्यात. मग काय म्हणतो भेटल, म्हणतो भेटल. आता मी खरोखर लहान मुलांचा मी खूप मोठा फॅन आहे, कारण माझं सगळ्यात पहिलं गाणं आलं मथुरचं, त्या गाण्याला प्रेम दिलं, त्यानंतर अटक करा. आणि लहान मुलांच्या पायी अजय गायकवाड खूप व्हायरल आहे. माझ्या सगळ्या माऊल्या माझ्यासाठी नको, यांच्यासाठी टाळ्या वाजवा. भेटल माझं भेटल, भेटल माझं भेटल, माझं भेटल जावा मी गुन्ह्यात मला.
अटक करा हो पुण्यात, भेटेल जवा मी गुन्ह्यात, मला अटक करा हो पुण्यात. भेटेल जवा मी गुन्ह्यात, अटक करा हो पुण्यात. अरे घेतो यशोदा पोलीसवाला विचारतोय बघा त्याला त्याला. आता भाईला घ्यायला, आता भाईला घ्यायला. काय हे पिंजरा आला आला पिंजरा आला, हे पिंजरा आला आला पिंजरा आला. अरे घेतो यशोदा पोलीसवाला विचारतोय बघा त्याला त्याला. आता भाईला घ्यायला, आता भाईला घ्यायला. बरोबर आहे ना? काय आला? चला तुमचं राहू द्या, तुम्ही नेहमीच नाचता. आता ताई लोक तुम्ही गाणं ऐकलंय का? ऐकलं असेल ना तर खरं सांगायचं ऐकलंय. या काय मान पाहिजे बायाना? ऐकलंय ना गाणं सगळ्यांनी? ऐकलंय ना? मी तुमच्याकडे येईल बर का, हा, कारण मला माझ्यासोबत कार्यक्रमात नाचायला लागतं. या आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या. आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगाने खेळल्या. मन फुलवलाय बायांचा, कधी वरी सावल्या. बायांना लागत मी रुस, बायांना लागत मी रुस.
हे आहे काय पाहिजे बायांना?
ती पद्धत वेगळी. या ये! काय मान पाहिजे बायाना? काय मोठा ताई काय मान पाहिजे बायाना? काय पाहिजे? तुम्ही थांबा बरं जरा. या ये! काय मान पाहिजे बायाना? सगळ्यांचा आवाज एकाच सुरात येऊ द्या बरं का. या ये! काय मान पाहिजे बायाना? ये होती बात. अरे सोनियाचे नादान माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार, माझ्या सोनियाचा हार ग. हे सोनियाचे नादान माझ्या बाया जायला गार, बाया जायला गार, माझ्या सोनियाचा हार ग.
आता पडल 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 पडल. आणि युट्यूबला ये. ऐका या ये. काय मान पाहिजे बायाना? आता सोन्याचा हार झाला ना. या ये. काय मान पाहिजे बायाना? काय पाहिजे? अरे मोटारीचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार ग, मग फिरायला मोटार गार ग. ए मोटारीचे नादन माझ्या बाया जायला गार ग, बाया जायला गार ग, मग फिरायला मोटार गार ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या, पुरवलाय बायांचा तरी कशावर थांबल्या, बायानं काका तुम्ही रुसल्या, बायानं काका तुम्ही रुसल्या. आवडतं ना? नक्की का? ना स्वयंपाक करतो डाळ भात, ना जिऱ्या मिऱ्याची चटणी वाट, जेवल बघ त्यान वाट ग बाया, जेवल बघ त्यान वाट ग. ये सुद्रा बायांना कौरी भूक लागली बघ. तुम्ही जेवलात का सगळे? नक्की जेवलात ना? पक्का? शुद्ध शाकाहारी, सगळ्यात भारी. ना जेवल बघ त्यान वाट ग. मग काय? अग साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग, बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग. आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या, आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने खेळल्या, माझ्या पुरवलाय बायांचा कशावरी थांबल्या, बायानं काका तुम्ही रुसल्या, बायानं काका तुम्ही रुसल्या.
आता जमाना कसला आहे? जमाना जमाना कसला आहे? व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ह्या गोष्टीवरती जो व्हायरल झाला तो महाराष्ट्र समजाचा व्हायरल झाला, बरोबर ना? पण माझं तरुणाईला एक सांगणं आहे, कारण की महापुरुषांच्या जयंती ज्या दिवशी आपण साजर करतो साजरा करतो त्या दिवशी थोडंसं प्रबोधन देखील व्हायला पाहिजे, उगाच करायचं म्हणून नाही. आताचा कलियुग इतकं वाईट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपली बहीण मानली. छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्रीला आपली बहीण मानली. म्हणून मला काय म्हणायचं, शेर आवडला तर टाळ्या वाजवायच्या का? जसं नाचताय ना तशा टाळ्या वाजल्या पाहिजेत. आयोजक कमिटी, आमचे दादा, शेर बघा कसा आहे. पानी पीना है तो मटकी से पियो, वरना ग्लास में क्या रखा है. पानी पीना है तो मटकी से पियो, वरना ग्लास में क्या रखा है. अरे इस जहां में प्यार करना है तो छत्रपति शिवाजी महाराज से करो, वरना इन लड़कियों में क्या रखा है, इन लड़कियों में क्या रखा है. बस, ये सुंदरा बायाला कवरी उग लागले बघ. अग साजन माझ्या बाया भुकल्यान ग, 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 साजन माझ्या बाया भुकल्यान ग. या कोलनी या मालनी आल्या पाहुण्या घराला ग, पाहुण्या घराला ग, पाहू माझ्या आयांचा माझ्या बायांचा मनपण पुरा करा ग, मनपण पुरा करा ग, मनपण पुरा करा ग. आणि आईल्यानं बाया अंगान सात उठान पेटवा कापरा जीवात, आईल्यानं बाया अंगान सात उठान पेटवा कापरा जीवात, बसायला मागताना पाट ग बाया, बसायला मागताना पाट ग. ये सुंदरा बायांना गौरी भूक लागले बघ. अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, अग साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग. हो ऐका, मी मगाशी म्हटलं की प्रबोधन देखील झालं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं. विषय पहा कसा आहे. आता तुम्ही नाचू नका, आता बसा. ब्रेक के बाद जो कुछ रहेगा वो देख लेंगे ब्रेक के बाद.
संतोष दादा हरड यांच्याकडून वन्स मोर. काय मोटार पाहिजे? मोटार पाहिजे नक्की नक्की मोटर ऐकवील. एक नवीन लग्न झालेलं जोडपं असतं, अतिशय सुंदर देखणं जोडपं. लग्न होतात, बरेचसे महिने जातात आणि आता तयारी पुढची. तयारी पुढची म्हणजे कसली? वंशाला काय पाहिजे? वंशाला पण तो दिवा कसा पाहिजे? आताचा दिवा बघता, आताचा दिवा कसं चमकतात ना, आताच्या आताच्या पंक्ती नुसत्या मिनमिनतात. मग तो नवरा म्हणतो बायकोला, हे आपल्याला पोरगा सलमान सारखा दिसला पाहिजे बरं का. ती म्हणते, छे छे बाबा, मी तर ऋतिक रोशनची खूप मोठी फॅन आहे. नवरा म्हणतो, नाही नाही, मला सलमान खान सारखाच पाहिजे मुलगा. ती म्हणते, नाही बाबा नाही. म्हणून सांगतो तुम्हाला, आताच्या कलियुगात छत्रपती शिवाजी महाराज घडायचे असतील ना, तर घराघरात शहाजी सारखा बाप आणि जिजाई सारखी आई असेल तरच ह्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज घडला जाईल. आणि काळाची गरज आहे आपल्याला, घराघरात शहाजी सारखा बाप आणि जिजाई सारखी आई पाहिजे, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आपण चालवू. मग तो नवरा आपल्या बायकोला काय म्हणतो? सलमान खान पाहिजे. मग मला काय म्हणायचं आहे, तो पोरगा कसा असावा? जन्माला येणारा पोरगा कसा असावा? आग वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. आमचे वैभव दादा, नवरा म्हणतो सलमान खान सारखा, ती म्हणते ऋतिक रोशन सारखा. मला काय म्हणायचंय, पोरगा कसा पाहिजे आताच्या कलियुगात? आग वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. कसा? त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग. जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग. शिवाजी झालाय तसा ग. शिवाजी पोटी शिवाजी झालाय तसा ग. वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. वंशाला दिवा पोरगा व्हावा असा ग. कसा? त्या जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग. जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग. जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग. जिजाई पोटी शिवाजी झालाय तसा ग.
मग तो पोरगा कसा असावा? कसा पाहिजे पोरगा? कसा पोरगा पाहिजे? अरे अन्यायाशी लढा तो देईल, अरे अन्यायाशी लढा तो देईल, आणि गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल. अरे अन्यायाशी लढा तो देईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल, गोरगरिबांचा पुढारी होईल. मग काय, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, छत्रपतींचा चालविल जो वारसा ग, त्याची जाई पोटी शिवाजी झालाय जसा ग, जाई पोटी शिवाजी झालाय जसा ग, जाई पोटी शिवाजी झालाय जसा, जाई पोटी शिवाजी झालाय जसा. आता आपण शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो म्हणजे शिवाजी महाराजांचे गातो गाणे, शिवाजी महाराजांचे गातो. पण मला काय म्हणायचंय, शिवाजी महाराजांच्या सोबत कोण कोण होते? मला बॅकग्राऊंड देत ना, कोण कोण होते शिवाजी महाराजांच्या सोबत? कारण विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. अजिबात विसरायचं नाही, शिवाजी महाराजांच्या सोबत होते. म्हणून कार्य विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. मग काय, बाजी प्रभूचा हा भाला, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार. कार विसरता तानाजी आणि नेताजी पालकर, कार विसरता तानाजी आणि नेताजी पालकर. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावत श्री छत्रपती शिवाजी महाराज की. बाजी प्रभूचा हा भाला, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला काय घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार, बाजी प्रभूचा हा भाला कसा घुसायचा आरपार. गेले जिंकाया तो गडे होता तानाजी सर्वात पुढे, गेले जिंकाया तो गडे होता तानाजी सर्वात पुढे, शेलार मामा वीर दीपाड गादी उडई बाण चौकड, शेलार मामा वीर दीपाड अरे गाडी उदय भरच मड. मग काय, जवळची टाकली घोरपड, जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ, जवळची टाकली घोरपड वर एक एक चढ.
गेले जिंकलाया तो गड, होता तानाजी सर्वात पुढे. गेले जिंकलाया तो गड, होता तानाजी सर्वात पुढे. शाला मामा वीर धिपाड, गाडी उदय भानुच पड, गाडी उदय भानुच पड. अरे वाऱ्याच्या वेगाप्रमाणे वैऱ्यावरती धावत सुटायचा आणि माझ्या शिवबाला पाहून अरे वैऱ्याला देखील घाम फुटायचा, घाम फुटायचा, घाम फुटायचा. जवची टाकली घोरपड, जवची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवची टाकली घोरपड, वर एक एक चढ. जवची टाकली घोरपड, वर एक एक चढ. अरे केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी झेपा, केली स्वारी कोंढाण्यावरी मावळ्यानी झेपा. जिंकली धमकी तिला तर नेमकी तानाजी तवा. अरे जिंकली धमकी तिला तर नेमकी मग तानाजी तवा. काय धमकी दिली? करी शिरा वेगळ धड, करी शिरा वेगळ धड, करी शिरा वेगळ धड, करी शिरा वेगळ धड, वर एक एक चढ. चौथी टाकली गडबड, वर एक एक चढ. अरे एकच राजा इथे गाजला, अरे एकच राजा इथे गाजला, कोकण पुण्यभूमी वर. माझ्या राजाचं नाव गाजताई, माझ्या देवाचं नाव गाजत गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतई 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 गड किल्ल्याच्या दगडावर. धन्यवाद.